आघाडीचं वाटप जवळजवळ पूर्ण झालेलं आहे.
हा.
आज महत्त्वपूर्ण म्हणजे प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीत ज्या मागण्या होत्या त्याची चर्चा आहे. दोन तारखेला बहुतेक सर्वजण पुन्हा एकत्र बसणार आहेत आणि महाविकास आघाडी आणि इंडिया एकच आहे त्या ठिकाणी आणि त्याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत कुठलेही मतभेद होणार नाहीत. मी प्रागतिक आघाडीचा एक प्रमुख आहे आणि त्यामुळे आमच्या आघाडीतर्फे पहिल्यांदाच ठरवलेलं आहे. आम्ही दोन जागा त्या ठिकाणी प्रामुख्यानं मागितल्या होत्या आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं या दोन मागा जागा मागताना आम्ही पहिला हक्क राजू शेट्टींना दिला आणि दुसरा आम्ही आमचे मित्र हितेंद्र ठाकूर यांना दिला होता. हितेंद्र ठाकूर यांची अजून मानसिकता दिसत नाही आहे आणि त्यामुळे माझं त्यांचं बोलणं झालेलं नाही.
बरं बरं
मी आता उद्या परवा त्यांच्याशी नक्की बोलणार आहे आणि त्याच्यावर चर्चा होईल. पण मला वाटतं जे आज चर्चा झालेली आहे, जे न्यूजला येते ते थोडं चुकीचं असं मला वाटतं. मी पण बाहेर बसलो होतो, म्हणजे काय असं नाही आहे, सगळे एक एक पक्षांना घेतलं होतं जेणेकरून त्यांना स्वतंत्र बोलावं एवढंच आहे, अशी कुठलीही चर्चा झाली नाही आहे.
बरं अच्छा.
आणि त्याच्यावर जयंत पाटलांचं बोलणं आंबेडकरांबरोबर झालेलं आहे.
बरं सर, बच्चू कडू पण नाराज वाटतायत सरकारमध्ये, काही सांगू इच्छिता?
नाही, मला भेटले नाहीत बच्चू कडू.
दोन जागा तुम्ही म्हणताय, एक हातकणंगलेची आणि दुसरी कोणती जागा?
त्याने ती आम्ही हितेंद्र ठाकूरांची मागितली होती.
बरं.
आमच्या जागा जागेला आणखीन एक शेतकरी कामगार पक्षाचा आग्रह आहे की माळाची जागा आम्हाला द्यावी. इथे पण आमची एक दोन एक लाख मतं आहेत, माडाची आहे, पण त्या पद्धतीची चर्चा.
माढा.
पण आम्ही आघाडीमध्ये कुठेही नाराजी होईल आज ही भूमिका प्रागतिक आघाडीची नसणार आहे.
बरं सर, किती जागा आपण जिंकून याल, किती विश्वास आहे?
दोन तारखेच्या बैठकीला वरिष्ठ नेते उपस्थित असणार आहेत का? की याच नेत्यांच्या उपस्थितीत बैठक होणार आहे?
मी काय म्हणतो, असा प्रश्न विचारू नका किती येणार आणि काय आहे. त्याच्यामध्ये ज्या पद्धतीच्या जागा आहेत ना, उद्या पंचेचाळीसच्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठावीस जागा येणार आहेत म्हणून बोलणारे पण या देशामध्ये लोक आहेत, परंतु असं बोलणार नाही. पण सर्वाधिक जागा या इंडियाच्या या ठिकाणी येतील.
दोन तारीखच्या बैठकीला राजू शेट्टी स्वतः उपस्थित.
आत्मविश्वास शिल्लक राहिला नाहीये, आत्मविश्वास शिल्लक राहिला नाही अशी टीका भाजपचे नेते करतायत, मुख्यमंत्री स्वतः करतायत.
आ आता बोला, त्यांचे नेहमीच बोलतात.
राजू.
आता त्याच्यामध्ये काय आहे आत्मविश्वास. निवडणुका आम्ही काय आत्ताच लढतो का? निवडणुका गेल्या गेपेला होते बघेल. मग मी तुम्हाला तुमचा फोन नंबर घेतो आणि काउंटिंग झाल्यानंतर तुम्हाला सांगू ही मतं आहेत ती थोडी थोडकी नाही.
राष्ट्रवादी आणि डावे पक्ष आणि काँग्रेस एकत्र आली तर वेगळ्या तऱ्हेची परिस्थिती तयार होते. गेल्या गेपेला जी लाट झाली ती लाट नाही आहे, ते भ्रम भ्रमनिराश त्यांचा होणार आहे. आणि शंभर टक्के तुम्ही मला इथे बोलायला वेळ कमी आहे आणि मी इथे बोलणं बरोबर नाही आहे. मतदारसंघ काहीच आम्ही गेली तीन महिने हे मॉनिटरिंग करतोय, कोण कुठे नाराज होणार आहे, कोण नाही आहे, हे नाही आहे. पण जी आली बातमी असं तुम्ही म्हणता, मी बघितली नाही, मी डायरेक्ट खाली आलो. पण तिथे प्रत्येकाला मी पण बाहेर वेटिंगमध्येच बसलो होतो. सगळे C P M, C P I, Abu Azmi, Samajwadi party प्रत्येकाला बोलवत होते. असं काही नाही आहे बोलवत नव्हते. आणि मला वाटतं मी जी चर्चा ऐकली तिथे बघितली की अशी बातमी आज चालते तर त्याच्यामध्ये त्यांना स्वतंत्र सूटमध्ये आतमध्ये त्या ठिकाणी बसवलं होतं. आम्ही विचारे, आम्ही गरीब लोक, आम्ही तिथे ठिकाणी खाली खुर्चीवर बसलो.
राजू शेट्टी स्वतः दोन तारीखच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत.
नाही, गरज नाही आहे. राहतील, मला माहिती नाही त्यांचा कार्यक्रम. पण आज आज राजीव शेट्टींबरोबर माझी मिटिंग झाली.
कारण राजू शेट्टी स्वतः
हम्म.
माझ्या कार्यालयात ते आम्ही नेहमी बसतो. माझ्या व्यवसायाच्या कार्यालयात ते तिथे आले होते.
हम्म.
आम्ही एकत्र भोजन केलं आणि गेलं आणि पूर्ण आत्मविश्वासपूर्वक राजू शेट्टी ही निवडणूक लढवत आहे.
पण ते म्हणतात की महाविकास आघाडीसोबत मी नाहीये, कारण या आधीच्या ज्या प्रतिक्रिया होत्या आणि स्वतंत्र सहा जागा लढवणार ते आधी सुद्धा म्हटले.
निवडणुकीचे टॅक्टिस सगळ्यांना माहिती आहे, जागा घेताना जास्त मागायचे सगळेच मागतात. फक्त मी पहिल्यापासून या ठिकाणी शांतपणे आणि कुठलंही अतिरेक न बोलता या निवडणुकीबाबत बोलतो आहे. मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो, राजू शेट्टी काही मागणार नाहीत किंवा काही होणार नाही. ते प्रागतिक आघाडीमध्ये आहेत आणि प्रागतिक नाही, आमची प्रागतिक आघाडी लेफ्ट फ्रंटची आहे आणि आम्ही महाविकास आघाडीत आहोत आणि आम्ही इंडियामध्ये पण आहोत.
महाविकास आघाडी.
आणि आमचे त्यांचे जे ऑल इंडिया पक्ष आहेत त्याच्यामध्ये मला वाटत नाही की त्याच्यामध्ये काही बदल होईल आणि त्यामुळे राजू शेट्टी हे शंभर टक्के हे महाविकास आघाडीबरोबर आणि इंडियाबरोबर राहतील.
Thank.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.